Hello everyone, welcome to DEEPA's KITCHEN. आज बनवणार आहे मी एकदम Simple पद्धतीने मस्त अशी डाळ पालक बनवणार आहे आणि त्याच्यासोबत मस्त असे फुलके बनवणार आहे, एकदम टम्म टम्म असे फुगणारे आणि थोडासा भात बनवणार आहे. तर एकदम Simple असा भात पण मी दाखवणार आहे तुम्हाला. तर इथे ना पालक आणली होती, तर ती काही साफ नव्हती केलेली, तर ती मस्त अशी पहिले साफ करून घेतली. साफ म्हणजे त्याच्यातले जे पानं पानं छान काढून घेतले चांगले चांगले, कारण की पालक जर का घेतली ना तर अर्धीच पालक फेकून द्यावी लागती, म्हणजे अर्धे पाने चांगले निघतात आणि अर्धी पालकच आपण वापरतो. तर इथे पहिले काय केलं, पालकला चांगलं साफ करून घेतलं, त्याच्यानंतर त्याला धुवून घेतलं आणि धुतल्याच्या नंतरच त्याला चांगलं बारीक कापून घ्यायचं आहे. तर इथे मी खूप असं बाई बारीक म्हणजे एकदम असं बारीक चॉप नाही केलेलं आहे, असं मीडियम साईजमध्येच त्याला कट केलं, म्हणजे ओबडधोबड कट असं करून घेतलं, त्याला कापून घेतलं आणि लगेच कुकरमध्ये ट्रान्सफर केलं, कारण की ते ऑलरेडी पहिलेच मी त्याला चांगलं स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि त्याला माती पण लागली होती, त्याच्यामुळं चांगलं चार पाच पाण्याने त्याला धुवून घेतलं आणि बारीक चॉप करून घेतलं. त्याच्यानंतर इथे तुरीची डाळ मी एक वाटी भरून घेतली आहे. तर चांगलं डाळीला पण चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचे आणि एक मोठ्या साईजचं टोमॅटो आणि मीडियम साईजमध्ये कापून घ्यायचे. कापल्याच्या नंतर एखादा ग्लास भरून पाणी त्याच्यामध्ये टाकायचे कुकरमध्ये आणि झाकण लावून त्याला मीडियम गॅसवर कमीत कमी चार ते पाच शिट्ट्या होईपर्यंत त्याला तसंच गॅसवर ठेवायचे. इकडे मस्त फुलक्यासाठी मी पीठ मळून घेते. तर पीठ फुलक्याचं पीठ आणि आपण जे चपातीचं पीठ आपण मळून घेतलो तर घेतो ना, तर सेमच असतं, असं काही नाही आहे की फुलक्याचं पिठाला थोडं कडक करावं लागतं, असं काही नाही आहे. मस्त असं सॉफ्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे. तर इथे ना एका साईडने लगेच मी फुलके पण करून घेते, एका साईडने कुकर तर होतंच आहे म्हटलं लगेच फुलके तयार करून घ्यावे. तर इथे ना मस्त असे सगळे फुलके जे आहे ना तर एकदम असे टमटम फुगतील बघा. फक्त एक टिप्स आहे ती फॉलो करा, म्हणजे मी सांगतेच तुम्हाला की कसं एकदम सगळे फुलके जे आहे तर ते कसे फु एकदम फुललेले असावे. तर त्याच्यासाठी इथे काय करायचं ना, मस्त अशी पतला असा फुलका बनवून घ्यायचा आहे, लाटून घ्यायचं आहे त्याला. आणि त्याच्यानंतर इथे काय करायचं आहे, मीडियम ठेवायचा आहे गॅस, जास्त फुल गॅस ठेवायचा नाही आहे. आणि जसा एक फुलका टाकला ना दुसऱ्या साईडने चांगलं त्याला भाजू द्यायचं आणि प पलटून घ्यायचा, म्हणजे दुसऱ्या टा साईडने टाकायचं आणि दुसऱ्या साईडने चांगलं त्याला भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकता जसं चांगला भाजला की पलटून त्याला गॅसवर टाकायचं आणि मस्त असा जो फुलका आहे ना तर एकदम असं टमटम फुगतीन बघा. सगळे फुलके जे आहे तर ते व्यवस्थित मस्त असे फुगतील. तर इथे काय करायचं आहे, मस्त गरम गरम फुलकाच तुम्ही इथे जर का जेवायला कोणी बसलं असेल तर देऊ शकता. छान मस्त असे फुलके लागतात गरम गरम. पण इथे आमच्या घरी असं आहे की सगळे सोबतच बसतात जेवायला, तर इथे मी हॉटकेसमध्ये त्याला चांगलं पॅक करून घेतलेलं आहे आणि मस्त सगळे फुलके जे आहे ना तर ते चांगले पॅक करून घेतले, म्हणजे गरम राहतील ते जेवण करताना. तर इथे डाळ पण चांगली शिजली होती, बघू शकता चार ते पाच शिट्ट्या मस्त त्याला घेऊन घेतल्या होत्या मीडियम गॅसवर, एकदम फुल गॅस पण नव्हता केलेला आणि कमी गॅस पण नव्हता तर केलेला. नाही तर काय होतं, कमी गॅस ठेवला ना तर शिट्ट्याच होत नाही, पण ते शिजत राहते, मग ते कळत नाही. त्याच्यासाठी मीडियम गॅस ठेवायचा आणि चार ते पाच शिट्ट्या चांगल्या कुकरच्या घ्यायच्या आहे. त्याच्यानंतर एक मोठ्या साईजची कढई घेतली, थोडंसं त्याच्यामध्ये तेल टाकलं, जिरा मोहरी टाकलं आणि थोडासा लसण मी कुटून ठेवला होता तो त्याच्यामध्ये ॲड केला. त्याच्यानंतर ना इथे मिरची पावडर टाकली आहे एक चम्मच भरून आणि अर्धा चम्मच इथे हळद टाकलेली आहे. मी हळद ना फोडणीलाच टाकते, कारण की जेव्हा पण मी कुकरमध्ये टाकते ना पूर्ण कुकर असं पिवळं पिवळं होऊन जातं. त्याच्यासाठी मी काय करते, हळद ना असं फोडणीलाच टाकते. आणि इथे काय करायचं, जी डाळ आपण शिजवून घेतली होती ती त्या कढईमध्ये टाकायची आहे आणि थोडंसं त्याच्यामध्ये पाणी अजून ॲड करायचे आणि पाणी ॲड केल्याच्यानंतर त्याला चांगलं हलवून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचे आणि मस्त मीडियम गॅसवर त्याला साईडने ठेवून द्यायचं आहे. तर मस्त त्याची उकळी येऊ द्यायची आहे. उकळी इथे मी एका साईडने काय करते की भात पण लावून घेते. तर दोन वाटी मी इथे तांदूळ घेतलेले आहे आणि म्हणजे जेवढं लागतं तेवढं घेतलेलं आहे मी <laughs> घरामध्ये. तर इथे दोन वाटी मी तांदूळ घेतलेले आणि त्याच्यामध्ये एक एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता माझ्या हाताचं जे बोट आहे, समोरचं जे कांडा आहे तिथपर्यंत मी त्याला चांगलं पाण्यामध्ये तांदूळ टाकलेले आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, मिठाला चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि मिक्स केल्याच्यानंतर त्याला गॅसवर ठेवायचे. मस्त असा भात पण तयार होतो. व्यवस्थित पाणी टाकायचं जसं जसं मी सांगितलं आहे तसं. इकडे डाळ पण छान शिजली आहे, भात पण एकदम मस्त असा तयार झाला आहे. तर चला, स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा. Thank you, bye.